जिल्ह्यात रखडलेल्या घरकुल बांधकामांचा मार्ग मोकळा, 5 ब्रास वाळू मिळणार मोफत, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. राज्य व केंद्र शासनामार्फत राज्यात घरकुल योजना राबवली जाते. त्यामध्ये PM Awas Yojana, Indira Awas Yojana, Ramai घरकुल योजना अशा विविध योजनांचा समावेश होतो. या घरकुल मिळालेल्या लाभार्थ्यांना राज्य सरकारनं खुशखबर दिलेली आहे. घरकुल बांधणाऱ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा निर्णय फडणवीस सरकारनं घेतलेला आहे. याविषयी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. वाळू धोरण मंत्रिमंडळात बैठकीत मांडले. नागपुरात शनिवारी पत्रकारांशी ते बोलताना म्हणाले, याचा फायदा घरकुल बांधत असलेल्या लाखो लोकांना होणार आहे. वाळू धोरण आठवड्याभरात तयार करण्यात येणार असून राज्य सरकार आठवड्यात संपूर्ण समावेशक वाळू धोरण मंत्रिमंडळ बैठकीत मांडून मंजुरी देण्यात आली आहे. याबाबत अनेक सूचना जनतेकडून आल्या, त्याचा त्यामध्ये समावेश केला असून अधिकाऱ्यांच्या आजवरच्या 8 बैठका याबाबत घेण्यात आलेल्या आहेत, असं बावनकुळे यांनी सांगितलंय. त्यांच्या ठिकाणी वाळू घाटाचा लिलाव झालेले नाही आहेत. ज्या ठिकाणी पर्यावरण विभागाची मंजुरी मिळाली आहे अशा ठिकाणी घाट सुरू करण्याचा निर्णय हे नवीन वाळू धोरण मंजुरीतून घेतला आहे, असंही त्यांनी सांगितलंय. जिल्ह्यातील विविध ठिकाणावर वाळूचा पुरवठा उपलब्ध आहे, वाळूचा स्टॉक उपलब्ध आहे. सरकारचं वाळू धोरण अजून अंतिम झालेलं नाही, त्यामुळे वाळू ठेकेदारांचा लिलाव होऊ शकलेला नाहीये. अशा ठिकाणच्या वाळूचा फायदा जिल्ह्यातील घरकुल लाभार्थ्यांना शासनाच्या वाळू धोरणाच्या अंतिम निर्णयात होणार आहे. दुसरीकडे इतर बांधकाम कामगारांना सुद्धा वाळू मिळवण्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. सध्या साठा उपलब्ध आहे आणि त्यासाठी नागरिकांना ऑनलाईन नोंदणी करणं आवश्यक आहे. घरकुल लाभार्थ्यांसाठी 5 ब्रास वाळू मोफत दिली जाईल, तर इतर बांधकाम कामगारांना 10 ब्रास याची प्रति ब्रास किंमत 137 रुपये 600 रुपये रॉयल्टी, 10% जिल्हा खनिज प्रतिष्ठान निधी आणि सॉफ्टवेअर कंपनीचे चार्जेस समाविष्ट करून वाळू मिळण्याची किंमत साधारण 1250 ते 1300 रुपयेपर्यंत असू शकते. त्यामुळे वाळूचं वितरण अधिक सोयीचं, नियंत्रित होईल. या सर्व प्रक्रियेसाठी महाखनिज नोंदणी पूर्ण करणं आवश्यक आहे. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे म्हणजे मिळकत उतारा, आधार कार्ड व बांधकामाचं लोकेशन निवडून प्राथमिक नोंदणी करणं. वाळू उपलब्ध झाल्यावर वाळूची मागणी स्वतंत्र नोंदणी प्रक्रिया सुरू केली जाईल. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.